नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता आता शासनाकडून बी बियाणे अनुदानावर मिळणार आहेत. त्यासाठी पात्र लाभार्थी कोण आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणती, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन अपडेट ज्या आहेत त्या भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, हा फॉर्म भरण्यासाठी पात्र कोण आहेत, तर ज्यांच्या नावावरती शेतजमीन आहे असे शेतकरी बांधव पात्र आहेत. फॉर्म भरतेवेळी जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्यामध्ये Aadhaar card, bank passbook, Pan card आणि सात बारा उतारा एवढी कागदपत्रे फॉर्म भरतीवेळी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. यानंतर मित्रांनो, आता आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा पाहूयात. तुमच्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये महाडीबीटी फार्मर लॉग इन असं टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येते ॲप्लिकंट लॉग इन here नावाची, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज पुढे जाऊन इथं ओपन होईल. मित्रांनो, या पेजवरती उजव्या कोपऱ्यात वरच्या साईडला नवीन अर्जदार नोंदणी नावाचा एक जो ऑप्शन दिसतोय, तुम्ही जर यापूर्वी महाडीबीटी पोर्टलवरती नोंदणी केलेली असेल तर युजर I D, password किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. जर तुम्ही या महाडीबीटी पोर्टलवरती नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी कशी करायची या विषयीचा एक व्हिडिओ मी यापूर्वीच या चॅनलवरून प्रसारित केलेला आहे आणि त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी कशी करायची याची माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही नोंदणी करता या पोर्टलवरती त्यावेळेला नोंदणी करतेवेळी जो वापरकर्ता I D आणि पासवर्ड तुम्ही टाकलेला होता तो युजर I D आणि पासवर्ड वापरून सुद्धा तुम्ही इथं वापरकर्ता I D या टॅबवरती जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. जर युजर I D password तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून सुद्धा या ठिकाणी लॉग इन करू शकता. मी आधार क्रमांक यावरती क्लिक करतोय आणि इथं जो माझा आधार नंबर आहे तो आधार नंबर मी इथं टाकतोय. त्यानंतर ओ टी पी नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा हा जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी गेलेला आहे इथे एक मेसेज डिस्प्ले होईल, याला तुम्हाला ओके करायचा आहे. आलेला O T P O T P टाका या बॉक्समध्ये तुम्हाला टाकून ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीचं पेज लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. या ठिकाणी मुख्य पृष्ठ, नावाचा जो ऑप्शन दिसतो डाव्या साईडला वरच्या कोपऱ्यात, त्याला क्लिक करायचा आहे आणि कृषी विभाग त्याच्यासमोर अर्ज करा नावाचा हा जो ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बरेचसे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. त्यात बियाणे, औषधे व खते नावाचा जो ऑप्शन दिसतोय त्याच्या पुढे एक ऑप्शन आहे बाबी निवडा नावाचा, यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. प्रात्यक्षिकरिता बियाणास शंभर टक्के अनुदान आणि प्रमाणित बियाण्याकरता कमाल म्हणजे जास्तीत जास्त पन्नास टक्के पर्यंत अनुदान इथं दिलं जाणार आहे. हा जो बॉक्स आलेला आहे याला तुम्हाला ओके करायचा आहे आणि यानंतर हे जे पेज आहे या पेजवरती पूर्ण जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. यामध्ये तालुका, गाव आणि सर्वेक्षण क्रमांक म्हणजे तुमचा जो गट नंबर आहे, तुम्ही ज्या वेळेला अर्ज या पोर्टलवरती नवीन नोंदणी करते वेळी जी माहिती भरली होती त्यानुसार इथं आलेलं असणार आहे. बाब निवडा हे बाय डिफॉल्ट येईल. त्यानंतर पीक निवडायचं आहे म्हणजे तुम्हाला ज्या पिकाचे बी बियाणे पाहिजेत ते इथं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तूर, मका, सोयाबीन, नाचणी, बाजरी, भुईमूग तुम्हाला ज्या पिकाची ज्या पिकाचे बी बियाणे पाहिजे ते तुम्ही इथं निवडायचं आहे. त्यानंतर प्रमाणित बियाणे का पीक प्रात्यक्षिक करिता ह्या दोन्हीपैकी इथं निवडायचं आहे. पीक प्रात्यक्षिक निवडलं तर शंभर टक्के अनुदान आहे आणि प्रमाणित बियाणे ऑप्शन जर निवडला तर पन्नास टक्केपर्यंत तुम्हाला अनुदान इथं बियाणांकरता दिलं जाणार आहे. त्यानंतर उच्च उत्पादनक्षम बियाणे निवडा, त्याच्यामध्ये हे वाणामध्ये ते निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वाण निवडा, जुने नवीन जे आहे त्यानुसार तुम्हाला इथं ते निवडून घ्यायचं आहे आणि जतन नावाचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर अजून तुम्हाला एखाद्या घटकासाठी जर अर्ज करायचा असेल तर अजून एखाद्या घटकासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यस म्हटल्यानंतर तुम्हाला नंतर अजून दुसऱ्या घटकासाठी अर्ज करण्यासाठी हे पेज जे आहे ते पेज इथं ओपन झालेले दिसेल. पूर्वीप्रमाणेच म्हणजे मगा सांगितल्याप्रमाणेच ही माहिती इथं अजून एकदा भरून घ्यायची आहे आणि जतन करा नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अजून तिसऱ्या पिकाच्या बियाण्यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही यस करू शकता, अन्यथा नो करायचा आहे. नो केल्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा नावाचा जो ऑप्शन दिसतोय या अर्ज सादर करा नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. एक बॉक्स इथं ओपन होईल. आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खात्री जमा करा आणि अजून काही घटकांचा समावेश करायचा असेल तर मेनूवर जा. या ठिकाणी ओके करायचं आहे. पहा नावाचा जो ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि इथं प्राधान्यक्रम द्यायचा आहे एक आणि दोन. दोन प्रकारच्या बियाणांची नोंदणी केल्यामुळे इथं दोन आलेत, एक जर असेल तर एकच येणार आहे. त्यानुसार एक दोन प्राधान्यक्रम देऊन हा जो चेकबॉक्स दिसतोय चेकबॉक्सला क्लिक करायचा आहे आणि अर्ज सादर करा नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाचे पेमेंट आहे हे पेमेंट तुम्हाला करायचं आहे. इथं मेक पेमेंट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे payment net banking, credit, debit card कोणत्याही पद्धतीने हे जे पेमेंट आहे हे पेमेंट करू शकता. या ठिकाणी पे जिओ क्रेडिट डेबिट कार्ड यावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंट. त्यानंतर इथं net banking, credit, debit card क्यू आर कोड यानुसार तुम्ही पेमेंट करू शकतात. मी इथे क्यू आर कोड निवडलेला आहे. त्यानंतर हा जो क्यू आर कोड आला आहे तो स्कॅन करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर जे पेमेंट आहे ते पेमेंट इथं सक्सेसफुल होऊन जाईल आणि अशा पद्धतीची पेमेंट रिसिप्ट जी आहे तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होईल. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.